मी श्री तुकाराम नवनाथ केदार, केंद्र इंदोरी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नांदतर्फे चाकण येथे कार्यरत असून शिक्षकांचं सक्षमीकरण या विषयाअंतर्गत विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व शिक्षण याविषयी मी आपल्याशी हितगुज साधणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्यानं पुनीत या भूमीमध्ये, संत तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शानं पावन या भूमीमध्ये, ज्ञानदानासारखं पवित्र कार्य करणाऱ्या या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत ज्ञानगंगा गेली पाहिजे याच्यासाठी अविरत संघर्ष करणाऱ्या माझ्या तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींनो, आपल्याला त्या विद्यार्थ्याला सांगावं लागेल, त्याचा आत्मविश्वास आपल्याला वाढवावा लागेल, त्याचं आपल्याला चारित्र्य संपन्न विद्यार्थी आपल्याला बनवावं लागेल. त्यावेळेला देशाला सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी सर्वात महत्वाचं योगदान जर कोणाचं असेल तर ते असेल माझ्या शिक्षक बांधवाचं. आणि याच्यासाठीच माझ्या मित्रांनो तुम्हाला काम करायचं आहे. त्या विद्यार्थ्याला सांगावं लागेल छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य कसं निर्माण केलं. गेली 750 वर्ष पारतंत्र्यामध्ये हिंदुस्थान असताना देखील या देशाला माझ्या स्वराज्य निर्माण करायचंय हे स्वप्न शिवाजी महाराजांनी आपल्या उराशी बाळगलेलं आहे आणि हे स्वप्न त्यांनी पूर्ण करून दाखवलं. हे सांगावं लागेल माझ्या त्या विद्यार्थ्याला, त्याला येईल त्याच्यामध्ये विश्वास. माझ्या विद्यार्थ्याला सांगावं लागेल की हुसेन बोल्टनं 4 वर्ष लगातार फक्त 9 सेकंद पळण्यासाठी, 100 मीटरची रनिंग पार करण्यासाठी अवघे 4 वर्ष संघर्ष केला. हा संघर्ष मला त्या विद्यार्थ्याला सांगावा लागेल. या विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करत असताना त्या विद्यार्थ्याला मला सांगावं लागेल दशरथ मांझी, ज्या दशरथ मांझीनं गेली 20 वर्ष अविरातपणे त्या डोंगराला फोडलं आणि त्याच्यामध्ये तो यशस्वी झाला. मला सांगावं लागेल त्या माझ्या विद्यार्थ्याला या देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी, त्या विद्यार्थ्याचं भवितव्य घडवण्यासाठी आणि त्या विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मला सांगावं लागेल त्याला अरुणिता सिन्हा, ज्या अरुणिता सिन्हाचा रेल्वे दुर्घटनेमध्ये पाय कापला जातो, उराशी बाळगलेलं स्वप्न सर्वस्वानं चकनाचूर होतं, ती अरुणिता सीमा मला माझ्या विद्यार्थ्यांना सांगावी लागेल. मनाशी जे स्वप्न होतं ते संपलंय. डॉक्टरांनी सांगितलं ही मुलगी चालूच शकत नाही. यावर तिनं मनाशी ठाम निर्धार केलाय, नाही जगायचंय, काहीतरी करायचंय आणि करून दाखवायचंय. बेडवर पडल्या पडल्या तिने पुन्हा एकदा उराशी आपल्या स्वप्न बाळगलंय आणि ते स्वप्न होतं एव्हरेस्ट सर करायचंय. हे सांगावं लागेल मला माझ्या विद्यार्थ्यांना. त्यावेळेला होईल त्याचा सर्वांगीण विकास. परिस्थिती उलटी झाली आहे परंतु आता मुलगा जर बाहेर खेळायला गेला तर आई वडील किंवा शिक्षकही त्याला म्हणायला लागले, पडशील, हात मोडल, अरे कबड्डी तर नकोच बाबा, कारण पडला तर हात मोडला तर मला पळावं लागेल दवाखान्यात. जर हा विचार छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जर केला असता तर हे स्वराज्य उभं राहिलं असतं का? म्हणून मला सांगावं लागेल त्या विद्यार्थ्याला की तुझ्यासारखा अप्रतिम या जगामध्ये कोणीच नाही, नवे नवे होऊच शकत नाही. या विधात्यानं तुला जन्माला घातलंय, करोडोची लोकसंख्या आहे, काय गरज तुझी, कशासाठी जन्माला घातलंय हे शोधण्यासाठी आपल्याला मदत करावं लागेल त्या विद्यार्थ्याची.
म्हणून या विद्यार्थ्याला आपल्याला देशाला जर सुजलाम सुफलाम बनवायचं आहे तर त्याच्यामध्ये आत्मविश्वास, त्याच्यामध्ये संघर्ष हे पेरत असताना आपल्याला त्याला चारित्र्य संपन्नही बनवावं लागेल. आज पेपर उघडला, टीव्ही चालू केली की एखादी बातमी कुठेतरी लगेच आपल्याला डोळ्यात नजरेस येते की मुलीवर अत्याचार झाला, महिलेवर अत्याचार झाला. याच्यासाठी आपल्याला समाज आदर्शशील बनवावा लागेल. आणि समाजाला जर आदर्शशील बनवायचंय तर तो उद्याच्या देशाचं भविष्य, देशाला सुजलाम सुफलाम बनवणारे जे भवितव्य आहे ते आपल्या शिक्षकांच्या हातामध्ये आहे. त्या विद्यार्थ्याला आपल्याला चारित्र्य संपन्न बनवावं लागेल. सांगावं लागेल त्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या 16व्या वर्षी रांझाच्या पाटलाचा चौरंगा केला, हे शिकवावं लागेल त्या विद्यार्थ्याला. हे करत असताना आपल्याला त्या विद्यार्थ्यामध्ये निर्धार घालावा लागेल, त्या विद्यार्थ्यामध्ये सांगावं लागेल त्या विद्यार्थ्याला की शैक्षणिक गुणवत्ता, चार पुस्तकं वाचलं म्हणजे शिक्षण होत नाही. या शिक्षणाबरोबर तुझ्याकडे शीलतेची जोड असली पाहिजे, तुझ्याकडं माणसाला माणूस म्हणून वागवण्याचं तुझ्याकडे कौशल्य असलं पाहिजे. आणि त्या विद्यार्थ्याला पुढे जाऊनही हे सांगावं लागेल की तुझ्यासाठी फक्त एकच स्पर्धा नाही, तुझ्यासाठी अनेक स्पर्धा आहेत, फक्त तू शोध तुझ्यामध्ये काय आहे आणि दे त्याला वाव. नाही त्याला शोधता येत तर त्याच्यासाठी शिक्षक म्हणून माझी जिम्मेदारी बनते त्या विद्यार्थ्यामध्ये काय आहे, त्याला कोणत्या कलागुणांना पुढे घेऊन जाता येईल शोधावं लागेल, त्या शोधण्यासाठी मदत करावी लागेल. आणि पुढे जाऊनही आपल्याला त्याला सांगावं लागेल की बाबा रे, या देशाची अधोगती होण्याची कारण आहे की प्रत्येक माणूस नशेकडे वळायला लागलेला आहे. त्या नशेपासून देखील विद्यार्थ्याला दूर ठेवावं लागेल, त्याचे दुष्परिणाम सांगावे लागतील. आणि जर एवढं सर्व विद्यार्थ्यामध्ये ज्या वेळेला जाईल त्यावेळेला म्हणावं लागेल भारत समृद्धतेच्या दिशेने वाटचाल करतो आहे. त्या विद्यार्थ्याला सांगावं लागेल आपल्याला की तू जो शिकतो आहेस ते तुला येत आहे, त्याच्यामध्ये आत्मविश्वास पुन्हा आपल्याला भरावा लागेल. पेपर वाचला त्यावेळेला पुन्हा आपल्या निदर्शनास येत आहे, अहो शेतकरी आत्महत्या करतात, त्यांच्याकडे अडचणी आहे, परंतु आजकाल असं झालंय की छोटी छोटी मुलं आत्महत्या करायला लागली. त्याच्यामुळं त्या विद्यार्थ्याच्या मनामध्ये आत्मविश्वास पुन्हा पेरावा लागेल आपल्याला. त्याला सांगावं लागेल तुला जर नाही आलं तरी काही हरकत नाही, परंतु तू प्रयत्न सोडू नको. आणि एक गोष्ट पुन्हा त्याला सांगावी लागेल त्या विद्यार्थ्याला की बाबा रे, ज्या विद्यार्थ्याला मंद बुद्धी म्हणून शाळेनं हाकलून दिलं, नाही नाही शिकू शकत आम्ही या विद्यार्थ्याला, हाकलून दिलं अक्षरशः शाळेमधून, त्याच विद्यार्थ्याने पुढे जाऊन या भारत देशाला नव्हे संपूर्ण जगाला 2000 पेक्षा जास्त पेटंट दिले. त्याचं नाव होतं बल्बाचा शोध लावणारा एडिसन. प्रयोगशाळा आहे, काम करतोय, काम करत असताना अचानक त्या प्रयोगशाळेला आग लागते.
त्यावेळेला रडत नाही, लढण्याचं सामर्थ्य स्वतःमध्ये निर्माण करतोय. त्या संकटाच्या छाताडावर पाय रोवून उभा राहतोय. आणि तो एडिसन सांगतोय लोकांना, जळाली ना माझी प्रयोगशाळा, जळू दे, उलट चांगलं झालं ती जळाली, ती पुन्हा नव्यानं प्रयत्न करेल. त्याच्यामध्ये माझी जी अपयश होती ना ती सर्व जळून राख झाली, बरं झालं ती जळाली, आता पुन्हा प्रयत्न करेल. आणि तोच एडिसन 10,000.